अल्पवयीन मुलींवर होणाऱ्या लैंगिक अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ झाली असतानाच मुला मुलींचे अपहरण किंवा बेपत्ता होण्याचे प्रमाणही कमालीचे वाढले आहे. पंधरा ते सतरा वयोगटातील सर्वाधिक मुली असल्याची खळबळजनक माहिती उघडकीस आली आहे. शहरात मुलींवरील अत्याचाराच्या घटनांसोबतच अल्पवयीन मुली संशयास्पदरित्या बेपत्ता होत असल्याने पालकांपुढील चिंता वाढली आहे. मागील सहा वर्षांत अल्पवयीन मुलींवरील अत्याचारांच्या घटनांसह मुली बेपत्ता होण्याच्या प्रकारांकडे गांभीर्याने पाहिले जात आहे. वयाच्या चौदा ते सतराव्या वर्षात प्रेमाचा गंधही नसलेल्या मुलींना प्रेमाच्या जाळ्यात ओढले जात असून त्यांचे वय पूर्ण होण्यापूर्वीच पळवून नेण्याच्या अनेक घटना समोर आल्या आहेत. अनेक मुली संसार या शब्दाचा अर्थ न कळता केवळ शारीरिक आकर्षणाला प्रेम समजून प्रियकरासोबत पलायन करतात. काही महिन्यातच प्रियकराच्या वागणुकीत बदल होते आणि मुली पुन्हा आपल्या घराचा रस्ता धरतात. काही मुलींना बदनामी केल्याचा ठपका ठेवत आई वडिलांच्या घरात पुन्हा स्थान मिळत नसल्याने त्यांच्या जीवनात फक्त अंधार उरतो. अशा स्थितीत देह व्यापार, शरीर विक्री, अंमली पदार्थांचे सेवन किंवा गुन्हेगारांच्या टोळ्यांच्या हाती लागतात. अनेक मुली गंगा जमुनासारख्या बदनाम वस्तीत खितपत जीवन कंटत असल्याची माहिती समोर आली आहे. अल्पवयीन मुलींच्या अपहरणाच्या घटना दिवसेंदिवस वाढत असून मुलींना प्रेमाच्या जाळ्यात अडकवून लग्नाचे आमिष दाखविल्यामुळे त्या पळून गेल्याचे उघडकीस येत आहे. घरातील भांडणामुळेही लहान मुले मुली घर सोडून जात आहेत. पालकांनी समजावून सांगितलेली मुले ऐकत नाहीत. घर सोडण्यास तयार होणाऱ्या या मुलांना समुपदेशनाची अत्यंत गरज आहे. योग्य समुपदेशन केल्यास यामधील बहुतांश घटना कमी होऊ शकतात. यासाठी पालकांनी काय करावे? तर अल्पवयीन मुलां मुलींशी चर्चा करा. रागावू किंवा मारू नका. प्रेमाने समजूत घाला. मुलांचेही ऐकून घ्या. मुलांचे समुपदेशन करा. त्यांच्याही भावनांचा आदर करा आणि चूक लक्षात आणून देऊन पुन्हा त्यांना संधी द्या.